बंजारा व धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण देऊ नये धुळ्यात आदिवासी समाजाचा एल्गार मोर्चा धुळे शहरात आदिवासी समाजाचा एल्गार पाहायला मिळाला एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या नेतृत्वाखाली शहरातील फाशीपूल परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला यावेळी बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यास विरुद्ध दर्शवत जिल्हा प्रशासनाला मागणी करण्यात आली की धनगर आणि बंजारा समाजाला आरक्षण लागू करू नये या दरम्यान एल्गार मोर्चात आदिवासींच्या घटनात्मक हक्कांवर गदा आणू नका आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर दानादून सोडला भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे बेचाळीस नुसार एस टी यादीत बदल करण्याचा अधिकार केवळ संसदेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा दाखला देत ही मागणी घटनाबाह्य ठरवली आहे बंजारा व धनगर समाज आधीच इतर प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेत असून त्यांना एस प्रवर्गात आणल्यास मूळ आदिवासी जमातीवर अन्याय होईल त्यामुळे शासनाने हा अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशी आक्रमक मागणी या मोर्चेद्वारे महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारला आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत आमची प्रमुख मागणी आहे आदिवासींना दिलेले आरक्षण सत्तेचाळीस जात जा... जातीच्या व्यतिरिक्त इतर जातींना समाविष्ट करू नये आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत मूळ रहिवासी आहोत हा भारत देश आमचा देश आहे या भारत देशाच्या मूळ मालकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे हे आता आम्ही कदापित सहन करणार नाही आज भारत देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या दलित आदिवासींच आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळायला पाहिजे होत्या या नव्याण्णव वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार राज्य सरकार अपयश आलेलं आहे ह्या भारत देश द्या आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे जर तुम्ही आमच्या आम्हाला जर असा दिवसण्याचा प्रयत्न केला तर हे जे जन गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही आदिवासी मूळ मालक आहेत हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या ही आमची प्रमुख मागणी राहील